सिद्धेश्वर केसरी मायणी मैदानाचा गट क्रमांक बेचाळीस सुटल्या. गट क्रमांक बेचाळीसमध्ये आज बाळासाहेब माने घरणिकी यांचा घरणिकीचा राजा विरुद्ध कॉकटेल एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत बघायला भेटली. बघताय चांगली अशी लढत होते. राजासोबत जो पायरा आहे तो सुद्धा चांगला पळतोय. आणि मित्रांनो दोन गाड्यांमध्ये तुफान अशी लढत बघायला भेटली, परंतु निकालाचा बादशाह आहे घरणिकीचा राजा. निकाल रशी जशी जवळ आली तेव्हा निकाल घेतला तो बाळासाहेब माने घरणिकी यांच्या राजाने. आज मित्रांनो रुस्तम हिंद केसरी माहिबेसुद्धा गटपात झाला आहे, कारोंडे एक्सप्रेस चिक्क्यासुद्धा गटपात झाला आहे, उर्मिला ते माणिक गायकवाड यांचा कंदूरचा राजासुद्धा गटपात झाला आहे. त्याच्यामुळे सेमीला शंभर टक्के काटा अखेर लढत आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मथुर या मैदानात नाहीत, परंतु चिक्क्या राजा कंदूरचा राजा हे सुद्धा महाराष्ट्राचे लाडके नंदी आहेत. तसेच रुस्तम हिंद केसरी मायबेसुद्धा या मैदानात आला आहे, त्याच्यामुळे मैदानाची शोभा अजून वाढली आहे. चांगलं टॉपचं नियोजन आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.